आज IT विभाग DIECPD WARDHA यांच्याकडे मागणी नोंदवली. पुलगाव येथील कृष्णा तायल हायस्कूल या ठिकाणी थेट भेट अंतर्गत विद्यार्थी आणि शिक्षक यांना अध्ययन अध्यापनात तंत्रज्ञानाचा वापर आणि मुलांसाठी सायबर सेफ्टी या विषयावर दुपारी 2 वाजेपासून आपण केली आहे. या कार्यशाळेसंदर्भात येथील मुख्याध्यापिका माननीय कपले मॅडम यांना काय वाटते ते या ठिकाणी आपलं प्रतिक्रिया व्यक्त करतील.
आमच्या शाळेत थेट भेट DIECPD WARDHA येथून श्री शरद ढगे सर, श्री वैरागडे सर इथे आले आणि सर्व विषयासाठी अध्यापन प्रक्रियेमध्ये तंत्रज्ञानाचा वापर कसा करायचा, तंत्रज्ञानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना तो कठीणातला कठीण भाग असेल तो कसा सहजतेने आणि सोप्या पद्धतीने त्यांच्या नेहमीसाठी त्यांच्या डोक्यात भरवायचा, याबद्दल त्यांनी सर्व विषयासाठी आम्हाला खूप सुंदर आणि उत्तम मार्गदर्शन केलेले आहे. आणि सर्व विद्यार्थीसुद्धा या कार्यशाळेमध्ये सहभागी होते आणि आमचे सर्व स्टाफ सहभागी होता. गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल, मराठी या सर्व विषयाच्या वेगवेगळ्या वेबसाईटची माहिती त्यांनी दिली आणि त्या डाउनलोड करून त्यातली माहिती आपण कशी मिळवायची, त्याच्यात कोणत्या कोणत्या सर्च करून आपण काय माहिती इंटरनल घ्यायची असेल किंवा एक्सटर्नल घ्यायची असेल तर ते कसं काय मिळवायचं, ह्या सर्व गोष्टींनी आपल्या ज्ञानात कसा भर पडेल त्यांनी सर्व शिक्षकांच्या ज्ञानवृद्धिंगत केलं तंत्रज्ञानाच्या बाबतीत. आणि आमच्या विद्यार्थ्यांचं खरोखर आजचं युग हे तंत्रज्ञानाचं युग आहे आणि आमच्यासमोरचा विद्यार्थी हा अँड्रॉइड मोबाईलचा खूप चांगल्या पद्धतीने वापर करतो. त्यांना सगळं काही लहानपणापासूनच येत आहे या पिढीत आणि म्हणून या तंत्रज्ञानाच्या उपयोगाने अध्यापन आणि शिक्षण प्रक्रिया ही खूप यशस्वी होईल असं आजच्या कार्यशाळेतून मला 100% जाणवलं. आजच्या कार्यशाळेला मी शीला कपले, कृष्णा तायल हायस्कूल येथील मुख्याध्यापिका, दोन्ही सरांना पुढील त्यांच्या आयुष्यासाठी आणि हे कार्य त्यांच्याकडून उचित घडण्यासाठी त्यांना शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
आपल्यासोबत या कार्यशाळेत सहभागी शिक्षिका सिबलून मॅडम आहे, त्यांना काय वाटतं, त्यांच्या प्रतिक्रिया.
तंत्रस्नेही पद्धतीने प्रभावी शिक्षण प्रक्रिया.
या कार्यक्रमाअंतर्गत आज आमची शाळा म्हणजे कृष्णा तायल हायस्कूल पुलगाव या ठिकाणी DIECPD या संस्थेमार्फत श्री शरद ढगे सर आणि श्री स्वप्न वैरागडे सर आले आणि त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाचा उपयोग करून वेगवेगळे विषय कशा पद्धतीने शिकावे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. आणि खरोखरच आजचं हे युग तंत्रज्ञानाचं युग आहे. या युगात केवळ पुस्तकी ज्ञान असून फायदा नाही, तर व्हिज्युअलायझेशन म्हणजे प्रत्यक्ष बघून आणि मग शिकणे यावर भर दिलेला आहे. आणि खरोखरच या उपक्रमाचा उपयोग आमच्या विद्यार्थ्यांना आपलं अध्ययन करताना होईल असं निश्चितच मला खात्री आहे. वेगवेगळ्या ॲप्स, वेगवेगळ्या साईट्स कशा ओपन करायच्या, वेगवेगळे विद्यार्थी खरोखर उपक्रमाद्वारे खूप फायदा झालेला आहे आणि ते भविष्यामध्ये ह्याद्वारे ज्ञान मिळवून स्वतः शिकू शकतील आणि आपलं ज्ञान असं मला वाटतं. ही जी थेट भेट आहे याद्वारे या ज्या आमच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहे या प्रतिक्रियाबद्दल मी उपक्रम जे राबवत आहे त्या दोन्ही सरांचं आभारी आहे आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देऊ इच्छिते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. या कार्यशाळेमध्ये सहभागी ज्या मॅडम आहेत त्यांची पण आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेतो आहे.
तंत्रस्नेही पद्धतीने प्रभावी शिक्षण प्रक्रिया यामध्ये आम्हाला मार्गदर्शक म्हणून लाभलेले श्री शरद ढगे सर, जिल्हा परिषद शाळा शरद ढगे सर, जिल्हा परिषद शाळा हिंगणघाट, तसेच श्री स्वप्नील वैरागडे सर, जिल्हा परिषद शाळा पिंपळा सेलू यांनी आम्हाला या तंत्रस्नेही पद्धतीतून प्रत्यक्षपणे जे मार्गदर्शन केलं आणि तंत्रज्ञानातून विविध ॲप्स सांगितल्या. ॲप्सद्वारे प्रत्येक विषयाची माहिती की कुठल्या ॲपमधून आपल्याला काय काय शिकता येईल आणि ज्ञान कसं वृद्धिंगत करता येईल, तसेच विद्यार्थ्यांना पण ते ज्ञान कशा प्रकारे त्यांच्यापर्यंत पोहोचवता येईल आणि हे आम्हाला अगदी चांगल्या प्रकारे पटवून दिलं, समजावून दिलं. आणि या तंत्रज्ञानाचा उपयोग आम्हाला विद्यार्थ्यांसाठी खूप चांगल्या प्रकारे करता येणार आहे. पुढे विद्यार्थीसुद्धा स्वतःहून यामध्ये सहभागी होतील आणि तेही नवीन ज्ञान मिळवण्यासाठी सतत तत्पर राहतील. या तंत्रज्ञानाद्वारे विद्यार्थी अधिक स्वतःहून अध्ययन करतील आणि पुढचंही ज्ञान ते वृद्धिंगत करतील असा मला विश्वास वाटतो. खूप छान पद्धतीने सरांनी सांगितलं. हे तंत्रस्नेही शिक्षण खरंच प्रभावी आणि खरंच खूपच उपयोगी आहे आणि या पद्धतीचा उपयोग विद्यार्थ्यांना प्रत्यक्षपणे होणार आहे. तेव्हा या सरांनी आम्हाला इथे येऊन जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद सर.
या कृष्णा तायल हायस्कूलचे ICT शिक्षक माननीय श्री चौधरी सर आपल्यासोबत आहे. या कार्यशाळेबद्दल त्यांना काय वाटतं आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया.
आज झालेल्या थेट भेट DIECPD Wardha याद्वारे श्री ढगे सर आणि श्री वैरागडे सर यांनी आम्हाला असं भरपूर असं मोलाचं मार्गदर्शन केलं की आजच्या पिढीला म्हणजे मोबाईलचा उपयोग आणि त्याचे दुरुपयोग काय असतात, सायबर ॲक्ट याबद्दलही सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी जनजागृतीद्वारे अशी आम्हाला माहिती दिली. विद्यार्थ्यांना त्यांनी खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलं आणि टीचिंगमध्ये शिकवताना शिक्षकांनी पण आता तंत्रस्नेही व्हावं अशी म्हणजे काळाची गरज ओळखून आणि तो म्हणजे मोठ्यात मोठा टॉपिकसुद्धा आणि कठीण टॉपिकसुद्धा आपण सोप्या पद्धतीने कसा शिकवू शकतो ते ऑडिओ व्हिज्युअल पद्धतीने, याबद्दल भरपूर असे ॲप्स मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित सारख्या विषयांच्या किंवा त्या व्यतिरिक्त एखाद्या विद्यार्थ्याला खेळात किंवा गाण्यामध्ये इतर क्षेत्रामध्ये कला क्षेत्रांमध्ये जर कधी रुची असेल, गायक म्हणजे चांगला गायकही तो बनू शकतो, त्याबद्दलही ॲप्स आणि याबद्दल भरपूर असं चांगलं मार्गदर्शन सायबर ॲक्टबद्दल, कारण आजची तरुण पिढी किंवा येणारी पिढी ही मोबाईल्सवर असते, फेसबुक व्हॉट्सअपचे उपयोग दुरुपयोग याबद्दल लाईव्ह प्रात्यक्षिक त्यांनी करून दाखवलं. आणि कृष्णा तायल हायस्कूलमध्ये अशा प्रकारचा विद्यार्थ्यांसोबत त्यांचं इंटरॅक्शन म्हणजे पूर्ण विद्यार्थ्यांसोबत हे वर्धा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच त्यांनी आमच्या शाळेमध्ये आज घेतलं आणि मी याबद्दल त्यांचे मी खूप आभारी आहो. शाळा परिवार पण आभारी आहे. आमचे विद्यार्थ्यांना चांगलं असं मार्गदर्शन या दोघं शिक्षकांनी DIECPD तर्फे खूप छान प्रकारे केलं असं म्हणून मी त्यांना आभारी आहो. धन्यवाद.
या कार्यशाळेत सहभागी विद्यार्थी ज्यांच्यासाठी आपण हे तंत्रज्ञान कसं उपयुक्त आहे ते कार्यशाळेमध्ये सांगितलं, त्या विद्यार्थ्यांना काय वाटतं ते आपण जाणून घेतोय.
मी कुमारी विधी मोड, कृष्णा तायल हायस्कूलमध्ये शिकते. मला इथे जे सर आम्हाला सांगायला आले होते ते मला खूप आवडलं. त्यांनी खूप सोप्या भाषेत आम्हाला समजून सांगितलं. जे गणित अत्यंत कठीण वाटते ते त्या व्हिडिओद्वारे आम्हाला कसं इझिली कळल्या जाईल हे त्यांनी त्या ॲपमधून आम्हाला सांगितलं. जॉग्रॉफी ज्यामध्ये आपण लक्ष देत नाही त्यामध्ये आमचं अट्रॅक्शन वाढवलं. त्यामुळे मला खूप छान वाटलं. हा कार्यक्रम मला खूप आवडला.
आणखी काही विद्यार्थिनी आपल्यासोबत आहे, जाणून घेऊ त्यांच्याकडनं.
I am Bhumika. I am from 9C. Thank you sir की तुम्ही आम्हाला बोलण्यात मार्गदर्शन केलं. Thank you sir की तुम्ही आम्हाला इतकी चांगली माहिती दिली की आपण तंत्रज्ञानाविषयी तुम्ही सांगितलेली माहिती मी फॉलो करेल आणि तुम्ही सांगितलेला ॲप मी अभ्यास करेल. आणि thank you sir तुम्ही आमच्या शाळेत आल्याबद्दल.
माझं नाव मधुरा गावंडे. मी कृष्णा तायल हायस्कूल पुलगाव इथे होते. कार्यक्रम झाला त्याबद्दल मला खूप काही समजलं. ॲप्स पण सांगितल्या खूप साऱ्या. मला भूगोल तेवढा इंटरेस्ट नाही आहे, पण सरांनी एक गुगल अर्थ म्हणून ॲप सांगितली आहे, त्याबद्दल मला खूप छान वाटलं आणि ते ॲप मी घरी जाऊन माझ्या आईच्या मोबाईलवरून बघील आणि अभ्यासामध्ये अजून इंटरेस्ट आणीन असं मला वाटते. Thank you sir.
आजच्या कार्यशाळेविषयीच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेतल्या. अशाच प्रकारे आणखी कार्यशाळा पुढे होणार आहेत. पुन्हा भेटूया आपण पुढल्या कार्यशाळेनंतर.